Parbhani आणि नांदेडकरांना भारतीय रेल्वेनं एक मोठं गिफ्ट दिलं आहे. वंदे भारत ही रेल्वे आता जालनाऐवजी नांदेड ते मुंबई अशी होणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून परभणी आणि नांदेडकरांना पडलेल्या प्रश्नाचं हे आता उत्तर मिळालं आहे. मुंबई C S M T Nanded Vande Bharat express train धावण्याचा मुहूर्त आता निश्चित झाला असून याबाबत नांदेडचे खासदार अशोक चव्हाण यांनी समाजमाध्यमांवर याबाबतची माहिती दिली आहे. समाजमाध्यमावर त्यांनी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून नांदेड मुंबई ही वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार असल्याचं सांगितलं आहे. नांदेड मुंबई मार्गावर धावणारी ही वंदे भारत semi high speed train असल्यामुळं परभणी आणि नांदेडकरांचा प्रवास अधिक वेगानं होणार आहे, तर त्यांना आरामदायक प्रवासाची अनुभूती घेता येणार आहे. मुंबई नांदेड वंदे भारत कोणकोणत्या स्थानावर थांबणार, कोणत्या वेळेला कोणत्या स्थानकातून सुटणार याबाबतची माहिती आपण जाणून घेऊया. वंदे भारत एक्सप्रेस नांदेडहून सकाळी पाच वाजता सुटेल आणि दुपारी दोन वाजून पंचवीस मिनिटांनी मुंबई सी एस एम टी इथं पोहोचेल. तर परतीच्या प्रवासामध्ये मुंबई सी एस एम टीहून दुपारी एक वाजून दहा मिनिटांना सुटून रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांनी ती नांदेडला पोहोचणार आहे. आता पाहूया सविस्तर वेळापत्रक. सकाळी पाच वाजता हुजूर साहेब नांदेड इथून ही गाडी सुटून पाच वाजून चाळीस मिनिटांनी परभणी इथे पोहोचेल. पाच वाजून बेचाळीस मिनिटांनी परभणीहून निघाल्यानंतर जालना येथे सात वाजून वीस मिनिटांनी पोहोचेल. सात वाजून बावीस मिनिटांनी जालना येथून निघाल्यानंतर आठ वाजून तेरा मिनिटांनी छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद इथं पोहोचेल. आठ वाजून पंधरा मिनिटांनी निघालेली ही वंदे भारत एक्सप्रेस नऊ वाजून चाळीस मिनिटांनी अंकाई इथे पोहोचेल. तर नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी मनमाड जंक्शन येथे पोहोचेल. दहा वाजून तीन मिनिटांनी मनमाडहून निघाल्यानंतर अकरा वाजता वंदे भारत एक्सप्रेस नाशिक रोडला पोहोचेल. अकरा वाजून दोन मिनिटांनी नाशिक रोडवरून निघालेली ही वंदे भारत एक्सप्रेस एक वाजून वीस मिनिटांनी कल्याण जंक्शन येथे पोहोचेल. एक वाजून बावीस मिनिटानंतर कल्याण येथून निघून ही गाडी एक वाजून चाळीस मिनिटाला ठाणे येथे पोहोचेल. तर एक वाजून बेचाळीस मिनिटाला ठाणे येथून निघून दोन वाजून आठ मिनिटांना दादरला पोहोचेल. तर दोन वाजून दहा मिनिटांनी दादर येथून निघून दोन वाजून पंचवीस मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी पोहोचणार आहे. तर परतीच्या प्रवासामध्ये ही रेल्वे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून एक वाजून दहा मिनिटांनी निघेल आणि दादर रेल्वे स्थानकावर एक वाजून सतरा मिनिटाला पोहोचेल. एक वाजून एकोणीस मिनिटाला दादर स्थानकावरून निघून ती ठाण्याला एक वाजून चाळीस मिनिटाला पोहोचेल. तर एक वाजून बेचाळीस मिनिटांना निघालेली ही रेल्वे कल्याण रेल्वे स्थानकावर दोन वाजून चार मिनिटाला पोहोचेल. दोन वाजून सहा मिनिटांनी निघालेली वंदे भारत एक्सप्रेस ही नाशिक रोडला चार वाजून अठरा मिनिटांनी पोहोचेल.
चार वाजून वीस मिनिटांनी निघालेली रेल्वे मनमाड जंक्शनला पाच वाजून अठरा मिनिटांनी पोहोचेल. पाच वाजून वीस मिनिटांनी मनमाड जंक्शनहून निघून पाच वाजून पन्नास मिनिटांनी ती अंकाईला पोहोचेल. तर छत्रपती संभाजीनगर इथं सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाला पोहोचेल आणि सहा वाजून पन्नास मिनिटांनी निघून ती जालना रेल्वे स्थानकावर सात वाजून त्रेचाळीस मिनिटाला पोहोचेल. सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी निघालेली जालना रेल्वे स्थानकावरून ही रेल्वे परभणीच्या रेल्वे स्थानकावर रात्री नऊ वाजून तेहतीस मिनिटाला पोहोचेल आणि नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी निघालेली ही रेल्वे हुजूर साहेब नांदेडच्या रेल्वे स्थानकावर दहा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचेल. नांदेड वंदे भारत एक्सप्रेस ही वीस डब्याची असेल. त्यामध्ये सोळा ए सी चेअर कार आणि चार एक्झिक्युटिव्ह चेअर कार डबे असणार आहेत. आता ही रेल्वे नांदेड रेल्वे स्थानकापर्यंत धावणार आहे. त्यामुळं यामध्ये आणखी आठ डब्यांची वाढ करण्यात आलेली आहे.